राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जनसन्मान यात्रा आज अहमदपुरात. आपल्या लाडक्या बहिणींचा दादा आपल्या भेटीला येत आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय नामदार अजित दादा पवार यांचे लातूर जिल्ह्यात हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक आमदार बाबासाहेब पाटील. अहमदपूर चाकूर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यात सुरू केलेली जनसन्मान यात्रा आज बुधवार 28 ऑगस्ट 2024 रोजी लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे येणार आहे. ही जनसन्मान यात्रा दुपारी 12 वाजता अहमदपूर येथे येईल. राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असलेल्या अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघात यानिमित्ताने विविध कार्यक्रम होणार असून या यात्रेच्या माध्यमातून चामे गार्डन, थोडगा रोड, अहमदपूर येथे समाजातील विविध घटकांशी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे संवाद साधणार आहेत. नागरिकांनी या जनसन्मान यात्रेत मोठ्या संख्येने उपस्थित होण्याचे आवाहन आमदार बाबासाहेब पाटील यांनी केले आहे.